शेतकरी संघटना राज्याध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचे शिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी आज Kolhapur येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदमध्ये रघुनाथ दादा पाटील बोलताना म्हणाले, आजपासून सर्व जिल्ह्यात माझ्या वतीने पत्रकार परिषद घेतल्या जातील व शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळवून देण्याचे मी काम करेन. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना रघुनाथदादा पाटील यांनी सांगितले, राज्य सरकारने गाय दूध उत्पादकांसाठी 41 कोटी मंजूर केले असतील तर दूध उत्पादकांच्या खात्यावरती जमा नक्कीच होणे गरजेचे आहे. हे पैसे जर शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना नाही मिळाले तर हे सरकार फसवे म्हणावे लागेल. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना शेतकरी संघटना राज्य अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेसाठी Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, महिला आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर प्रगती खरे, चव्हाण गुणाजी शेलार, सलीम मुल्ला, वाळवा तालुका अध्यक्ष लक्ष्मण पाटील, शंकर भरगे, गोरख चंदन शिवे, आनंदराव टिटवे, तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
Satark Live News, करवीर तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके वडणगे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दादा अनेक प्रश्न तुम्ही हाती घेतलेला आहेत. त्यामध्ये Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना ॲडव्होकेट माणिक शिंदे साहेब यांनी गाईच्या दुधाला प्रति लिटर 7 रुपये अनुदान मिळावे या संदर्भात पाठपुरावा दादा केला होता आणि त्यामध्ये 41 कोटी रुपये परवा मंजूर झाले, पण तो फोल्डर दादा ओपन केला जात नाही. ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी अनेक आंदोलन, अनेक मोर्चे, अनेक उपोषण केली, पण दादा हे फोल्डर जे ओपन राज्य सरकार करत नाही, पण राज्य सरकारनंच दूध उत्पादकांच्यासाठी 41 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत दादा. आणि हे 41 कोटी रुपये मंजूर करत असताना तो फोल्डर दादा ओपन नाही, याबद्दल तुमची थोडी प्रतिक्रिया काय आहे दादा?
ज्या सरकारने हे मंजूर केलेले आहेत त्यांनी ते फोल्डर जर जाम करत असतील किंवा बंद करत असतील तर हे लबाडी आहे सरकारची. द्यायचं असेल तर खुल्या मनाने द्या, उगीच असं जाहीर करायचं. म्हणजे आता चर्चा झाली की कर्जमाफीसाठी मागं मुनगंटीवारांची कमिटी नेमली होती, त्या कमिटीचं काय झालं हे लोकांना माहीत नाही. तोपर्यंत आता दुसरी कमिटी नेमायचं फडणवीसांनी जाहीर केलेलं आहे. अशा पद्धतीनं सरकार हे शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. त्यामुळं एकट्या माणिकरावनी हा उपयोग नाही आहे, सगळा त्याला महाराष्ट्रातले दूध उत्पादक उभे केले पाहिजे, तरच काहीतरी त्याच्यामध्ये होईल असं मोठं असं आमचं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना एकत्र करायला पाहिजे या विषयावर.
पण दादा, आज जिल्हाधिकाऱ्याचं एक म्हणणं आहे की जेणेकरून राज्य सरकार तुम्हाला जर हे पैसे उत्पादकांना जर मंजूर करत असेल तर त्यांनी अवलोभी हे पैसे मंजूर केले, पण ते दादा थेट शेतकऱ्यांच्या किंवा दूध उत्पादकांच्या खात्यावर पडलेले नाहीत. ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी याचा पाठपुरावा दादा केलेला आहे आणि या माध्यमातून तुम्ही ज्या प्रतिक्रिया जे सांगत दादा आहे तो राज्य सरकारनं फोल्डर ओपन नक्की करणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून दादा तुम्ही आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये दूध उत्पादकांचा एक चांगला प्रश्न हाती घेतलेला आहे आणि तुमचं म्हणणं आहे की जेणेकरून त्यांनी हा सरकारचा फसवेगिरीचा डाव आहे आणि हा फसवेगिरीचा डाव दादा त्यांनी न करता दूध उत्पादकांना जे अनुदान मंजूर झाले ते तात्काळ त्यांनी द्यावं असे आमचे शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष रघुनाथदादा पाटील आता माझ्याशी बोलताना सांगितलंय. Satark Live News साठी करवीर तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.